प्रभु रामचंद्र भगवान की जय. त्रिगुणाची गंती तारुण छेदिला श्रीरामापण अनेकाचे नचले जाणपण ते गिळती गुण गर्वाभिमान.
जे गुण गिळती गर्व अभिमान, त्याने निर्गुणामधून सगुणामध्ये आले आणि सगुणामध्ये येऊन निर्गुण रूपाला पाहिलं, ह्यांना असणारा गर्व अभिमान आणि असणारा काय मीपणा हे काहीच नाही आणि सगळं गिळलेलं आहे.
सेटिंग बरोबर.
कारण कोण गिळत हे की ज्याच्या मनात अहंकार नाही, ज्याच्या मनात स्वाभिमान नाही, म्हणजे ज्याला वाटतं की मी ज्ञानी आहे, पण ज्ञानवान माणसाकडे अज्ञान जळत. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितले अज्ञान झोंबे सज्ञानाच्या गंती, म्हणजे ज्ञानवानाकडे अज्ञान जातं, अज्ञानाकडे अज्ञान जात नाही. म्हणून ज्ञान कधी बी असणारा झाकून ठोकायचं, पण अज्ञान बाहेर उघडं करावं लागतं तेव्हा ते कमी होतं. तसं हे सगळ्या रूपानं परिपक्व असणारा सीता आहे आणि ती मंडपाच्या ठिकाणी येऊन थांबल्यानंतर सगळे राजे आपापल्या जशी बुद्धी आहे, आपापली जसं असणारा ईश्वर भक्ती आहे त्या रूपानं करायला पाहतात आणि त्या ठिकाणी नागावं वर्णन करतात.
भक्ती वैराग्य नित्य दीप्त रामानुरागे अनुरक्त तेची शेंदुरी साडी आरक्त हर्षयुक्त नेसली.
हर्षे उक्त नेसले काय सांगायला लागलेले या ठिकाणी पाच तत्वापासून हा देह निर्माण होतो, त्याच्यापैकीच एक अग्नी तत्व आहे.
माईकला आवाज आवाज कमी आहे.
बरं, अग्नी तत्वापासून ही सगळी पृथ्वीवरली अग्नी एकत्रित यावा आणि आईच्या असणं सीताईच्या कपाळाच्या ठिकाणी असणारा ती बसावा. किंवा जगामधली सर्व जी हिर हिरवा जी आहे तो हिरवा जो रंग आहे तो असणारा तयार व्हावा आणि त्या सीताईच्या असणारा काय पैठणी सारखी असणारा पैठणी दिसावा असा शोभेवान तो वेशभूषण असणारा प्रत्येक ज्याच्या आपापल्या दृष्टीसारखं पाहत आहे म्हणतात.
शोधित सत्वाचा सात्विक श्री सागरीचा शिरुदक वैरणा शोभे आती चोक तेज आलोक लोपता.
ते आलोलिक लोपत. काय सांगण्यामुळे तेज लोपत? ज्या ठिकाणी तेज असतं ते तेज कशालाच झाकता येत नाही, पण ज्याच्या मनामध्ये असणार अंतःकरणामध्ये दया क्षमा शांती सर्व असेल तर त्याला अग्नी सुद्धा जाळू शकत नाही, एवढी ताकद असते. म्हणून ज्ञान ध्यान करावं लागतं. ध्यान केलं तर ज्ञान होतं, ज्ञान केलं वैराग्य प्राप्त होतं, आणि वैराग्य जर प्राप्त झालं तर समाधी सुखाला पात्र होतं, आणि समाधी सुखाला पात्र जर झालं तर ब्रह्मप्राप्तीला माणूस गेल्याशिवाय राहू शकत नाही. म्हणून ब्रह्म आणि जीव ही दोही एक उपमा आहे. म्हणून ज्ञान ध्यान हे सगळं जे करायचं आहे. आणि अशी ज्याची वरती होती त्याला सूर्याला अग्नी सुद्धा जाळू शकत नाही, असे नाथ बाबा त्या ठिकाणी सांगतात.
परिधानेशी समसूत्र तेची जानकीचे कटी सूत्र, तिनेची महत्व अपार शोभे सुंदर कटी सूत्र.
कटी सूत्र सोने कटी सूत्र आपल्याला त्या अंगावरल्या दागिन्याचे जे वर्णन आहे, अंगाच्या दागिन्याचं वर्णन आहे. पण नाथ बाबाने आपल्याला सांगितले जगामधले जे व्यवहार चाललेले आहेत, देह चाललेला आहे, सगुण आणि निर्गुण म्हणजे निर सगुणामध्ये आले म्हणजे मनुष्यासारखे आहे, आणि मनुष्यासारखा असेल त्याला देव पाहिजे असेल तर हे सगळं शास्त्र नेलं असतं. आणि त्याचा सगळ्याचा असणारा कटी म्हणजे कमरपटा असणारा त्या ठिकाणी तिला शोभून दिसत आहे.
किंकिनी जाल माळा कटी सूत्र सिद्धी सकळा, शूद्र घटिका वृद्धी प्रबळा कटी मेकळा सोबत.
कटी मेकळा सोबत कसं कमरपटा असतो आणि त्या कमरपट्याला काय म्हणजे कोणी साखळ्या असतात. बरं मग सीताईच्या साखळ्या कशाच्या आहेत? सिद्धी नऊ ज्या सिद्धी आहेत त्या नऊ सिद्ध्याच्या नऊ कड्या असणाऱ्या त्या कंबरपट्याला झाल्या. जसं आपण एखादा असणारा एखादी मायला गणपतीचा एखादा किचन शिव असत खिशाला लावू शकतो, तसं ह्या रिधी सिद्धी असणारा सगळे असणारा दासी आहेत. ज्या कारण या विष्णवाच्या घरी असणारा विष्णू भगवंताच्या घरी रिधी सिद्धी असणारा दासी त्याच्यामध्ये मुख्य लक्ष्मी आहे. आणि ह्या लक्ष्मीचा अवतार ती असल्यामुळं ह्या रिधी सिद्धी सगळ्या दासी आहेत.